Awaaz India news channel, शोध सत्याचा.
शहरातील खालसेगाव बौद्धवाडा इथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात जागर कलामंच तर्फे शहीद आझम भगतसिंग यांच्या जयंती निमित्ताने जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारत देशाला अनमोल असे सुंदर भारतीय संविधान देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद आझम भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यात आलंय. तसंच धम्माची आदर्श जीवन प्रणाली क्रांतिकारी विचारातून ग्रहण करून शहीद आझम यांना "ये भगत सिंग तू जिंदा है हर एक लहू के कतरे में" या क्रांतिगीतातून शाहीर विजय आहिरे यांनी अभिवादन केलंय. मेजर ते असिस्टंट सब इन्स्पेक्टर या पदापर्यंत नुकतीच पदोन्नती मिळालेले जवान आयु लोटन सजन खैरनार यांचा समाज बांधवांकडून जाहीर सन्मान करण्यात आलाय. आणि सध्या अँटी नक्षल ऑप आणि सध्या अँटी नक्षल ऑपरेशन ओरिसा इथे ते देशसेवेमध्ये कार्यरत आहेत. वंदनेच्या निमित्ताने झालेल्या बैठकीत चौदा ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनी प्रबोधनपर व्याख्यानाचं नियोजन देखील आजच्या बैठकीत सर्वानुमते जाहीर करण्यात आलंय. सदर कार्यक्रमावेळी जमलेल्या समस्त समाज बांधवांना सेवानिवृत्त मुख्याध्यापक बापूसाहेब इंदासे, प्रताप देवरे साहेब, दयानंद शिरसाट साहेब, गौतम महिरे सर आणि लोटन खैरनार साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी आर्थिक सहकार्याबरोबरच कार्यक्रम यशस्वीतेसाठी आवाहन केलंय. तसंच सामाजिक ऐक्य भावनेतून धम्मचक्र प्रवर्तन सोहळा यशस्वी करूया असं सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त करताना ज्वाला मोरे सरांनी यावेळी सांगितलंय.
ए भगत सिंह तू जिंदा रे हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, इनकलाब के नारे में, इनकलाब के नारे में, इनकलाब के नारे में.